नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News आपलं सर्वांचं स्वागत करतो. अ, शहरी भाग असो की ग्रामीण भाग असो, आज क्रिकेटचे सामने सर्वत्र खेळवले जात आहेत आणि याच्यामध्ये विशेष असं म्हणावं लागेल की अ, प्रभू भोईर यांनी एक आगळीवेगळी संकल्पना या ठिकाणी राबवलेली आहे. अ, एकतर चाळीस नंतर ना हा माणूस संसाराकडे किंवा व्यवसायाकडे जास्त करून झुकतो आणि जरी इच्छा असली तरी खेळाकडे मात्र दुर्लक्ष होतं. आज प्रभुदास अ, भोईर यांनी चाळीस प्लस यांच्यासाठी फोर्टी प्लस सामने आयोजित केलेले आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे क्रिकेटमध्ये बऱ्यापैकी व्यावसायीकरण झालेलं आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात फीज आकारली जाते, एंट्री फी आकारली जाते आणि त्याच्यानंतर नंतर खेळवलं जातं. इथे मात्र अ, संपूर्ण मोफत, कुठलंही शुल्क त्यांनी आयोजित केलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीने मोठी बक्षिसं देखील या ठिकाणी त्यांनी ठेवलेली आहेत. विशेष म्हणजे ज्यांच्या जीवावर क्रिकेट सुकर झालेला ऐकण्यासाठी, म्हणजे मला आठवतं की पूर्वीचा रेडिओचा काळ असेल तो, आणि त्या काळात संपूर्ण चित्र उभं करण्याचं काम ते समालोचक करत असत आणि हे समालोचक अतिशय कमी शब्दामध्ये तिथे उपस्थित असणारे मग पाहुणे असोत किंवा खेळाडू असोत यांचा योग्य सन्मान, मी म्हणजे योग्य काय त्याच्यापेक्षा अगदी कधी कधी अलंकारिक भाषेमध्ये त्याला एक वेगळं ग्लॅम ग्लॅमर ते देत असतात. या सर्व अ, रायगड जिल्ह्यामधील जे समालोचक आहेत त्यांचा देखील विशेष सन्मान त्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे आणि यासाठी आमचे अ, जयंत चव्हाण सर देखील उपस्थित आहेत. ही देखील खूप महत्वाची गोष्ट आहे. सुरुवातीला मी अ, अण्णांकडे जाईल. अ, तुमचं प्रत्येक आयोजन आहे ना ते ग्रँड असतं, म्हणजे अगदी त्याला ग्लॅमर असतं. अगदी तुमचा दत्त जयंतीचा उत्सव देखील सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रात तो गाजतो. अशाच वेळेला क्रिकेटचे सामने देखील त्यांचं देखील वेगळे पण असतं. जे जे सामने तुम्ही आ- आयोजित केलेले आहेत त्यांच्याविषयी मला थोडक्यात काय सांगा.
त्यांच्या सर्व तुम्ही माझी जी टीम आहे, जसे आमचे दादा भोईर झाले, आमचे देवदास भोईर झाले, प्रभाकर उले झाले, सुरेश भोईर, पूर्ण आमची टीम, या टीमचा पहिले मी यांना मी आभार मानेन, कारण की आज यांच्या सपोर्ट वाईज मी एवढा मोठा कार्यक्रम ठेवू शकतो आणि हे कार्य सफल करू शकतो. आणि खरं सांगायचं बोललं तर फोर्टी प्लस मध्ये मी पण गेलोय आणि फोर्टी प्लस हा खेळ आहे तो खेळच वेगळा आहे, कारण की ते आता खेळ तसा बघायला भेटत नाही. आणि आज तसे ते आमचे लोक प्रत्येक कामामध्ये, धंद्यामध्ये, म्हणजे तणावामध्ये असतात, तर आज त्यांना बिनामूल्य म्हणजे काय, म्हणजे कसं आहे की कुठेतरी आपण काहीतरी वेगळा ठेवा, मग बिनामूल्य कार्यक्रम ठेवतो आणि त्याच्यामध्ये त्यांची जी मला जी इज्जत आणि आदर भेटतोय तर त्याचमुळे भेटतोय आपल्याला, का आपण काहीतरी चांगला काहीतरी वेगळा करतोय. आणि त्याचा दुसरा उद्देश असा आहे की आज आपण या- ज्या व्यक्तींचा आपण सत्कार ठेवलाय, कारण ती ती व्यक्ती महान व्यक्ती आहेत होते, कसं बोलायला गेलो तर.
खरं म्हणजे क्रिकेट जो अं, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवला तो खरं या लोकांनी पोहोचवलेला आहे.
हा,
आता हे सगळ्या वाहिन्याला युट्यूब आले, सगळ्या गोष्टी आल्या, परंतु त्यांनी मात्र त्यांच्या जादून, आवाजाच्या जादून, शब्दांच्या जादून क्रिकेटला एक ओढा तयार केला होता.
तुम्ही बघता जेव्हा आपण त्यांच्या जेव्हा ते असतात व्यासपीठावर आणि त्यांच्या व्यासपीठावर असतात, आपण आपण जातो तेव्हा आपल्याला एवढा उत्सव देतात, आपल्याला जेवढा मानपान देतात ते
आठ बॉल सव्वीस रन.
मान सन्मान देतात.
त्यांच्या आवाजानेच आपण अं, ते- ते जो सोबून देतो ना ब- हे करतो.
भारावून जातो.
आणि त्यांचा सत्कार कुठे होतोय?
आणि आज माझ्या टीमने पूर्ण, म्हणजे प्रभुदास भोईर बघूनच नाही, माझ्या पूर्ण टीमने ठरवलेलं आहे का कुठेतरी या लोकांना सत्कार मानपान भेटला पाहिजे. आज मी मी दिला तर आज माझ्या भविष्यामध्ये एवढे ते रायगडमध्ये जे टीम खेळतात ती करतात, त्यांच्या पण कुठेतरी मनात येईल का हा आज आपण पण यांना मान दिला पाहिजे, का ते त्या मानाचे लायक आहेतच ना ते, मग त्यांना मान का भेटत नाही? म्हणून आज मी माझ्या मनामध्ये आला, मी तो त्यांना त्यांना मान दिला आणि तो मानात देणं म्हणजे आमचं सौभाग्य आहे का मनात तो पहिला मान भेटला आणि माझ्या शब्दाला मान देऊन आमचे सर सुद्धा आले, तर सरांचा मी आभार मानतो.
बरं, अ, उपप्रादेशिक अधिकारी जयंत चव्हाण साहेब या ठिकाणी आलेले आहेत. अ, खरं म्हणजे या क्षेत्रामध्ये ते स्वतः आहेत, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे ते स्वतः अध्यक्ष राहिलेले आहेत आणि अध्यक्ष आहेत. अशा वेळेला त्यांच्याकडे पाहताना त्यांच्या आयोजनाविषयी आपण थोडक्यात काय सांगा साहेब?
अ, अण्णांविषयी सांगायचं तर ते आता अ, पहिल्यांदाच मी हे आयोजन बघतोय, कारण आमची मी आत्ताच इकडे ट्रान्सफर होऊन आलेलो आहे आणि अण्णांचा स्वभाव आणि ज्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत एवढ्या दिवसांमध्ये त्यातनं मला जाणवलं की ते प्रत्येकाचा म्हणजे अ, त्यांच्या संघटनेमधला तो छोटा का सदस्य का असेना, तो अ, साधा सदस्य का असेना की तो मोठा सदस्य असेना, तो वयाने मोठा असो किंवा याच्याने, त्याचं प्रत्येकाचं ते एक, अ, म्हणजे त्याची काळजी घेतात आणि सगळ्या गोष्टीचं हे करतात.
सहा बॉल आणि अठरा धावांची गरज.
आणि आज हे जे त्यांनी जे आयोजन केलेलं आहे अ, आणि साई- त्यांच्यासोबत जे आहे त्यांचे सगळे कार्यकर्ते आणि साई मित्र मंडळ त्यांनी, आणि जो नवीन जो कन्सेप्ट जो आणलेला फोर्टी प्लस, जो आता मी पहिल्यांदाच बघितलाय, माझ्या अ, साधारणतः मला वाटतं की हा पहिल्यांदाच कन्सेप्ट असेल की फोर्टी प्लसच्या क्रिकेट मॅचेस भरवणं अजूनपर्यंत.
होतात, पण ते व्यावसायिक होतात, ते संपूर्ण निःशुल्क आहेत.
हा, आणि तो अण्णांनी जो आहे तो सगळ्यांचा निशुल्क पद्धतीने आणि अ, जो भरवलेला कन्सेप्ट जो आहे तो अतिशय अतिशय छान आहे. आणि अ, त्याकरता मी अ, सगळ्या आयोजित आयोजन कमिटीला आणि विशेषतः अण्णांना आणि त्यांचे सगळे जे सगळे आहे सदस्य त्यांना शुभेच्छा देतो आणि अ, ब- धन्यवाद.
अ, मी सुरुवातीलाच बोललो की ज्या अ, समालोचकांमुळे अ, हे क्रिकेटचे सामने सुरुवातीला ऐकून आणि आता ते पाहून देखील आनंद अ, मिळून देतात, तर असे सर्व समालोचक त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी अ, अण्णांनी केलेला आहे. अ, त्यांच्याकडे जाईल किरणजी, अ, तु- तुम्ही पाहता की त्यांनी अशा पद्धतीने एक वेगळं आयोजन केलेलं आहे. निश्चितच त्यांचं काम अ, चांगलं आहे, तरी देखील एक अ, समालोचक म्हणून तुम्ही या कशा याकडे कसं पाहता? बोला, ठीक आहे, माझ्याकडे.
नक्कीच अं, समालोचक म्हणून मी पण फोर्टी प्लसच खेळतोय आणि आजकाल फोर्टी प्लसच डिमांड आहे, कारण अं, ज्या प्रकारे स्पर्धा संपूर्ण रायगड ठाण्यामध्ये चालू आहेत आणि अण्णांचं मी विशेष कौतुक यासाठी करेन की या व्यावसायिक म्हणजे कुठल्याही प्रकारची एंट्री फी न घेता मोफत मध्ये संघ घेतले, जेवण देखील मोफत आहे, एवढा कुठं आजकाल होत नाहीये आणि त्यांनी जे जे केलंय ते खूप मोठी गोष्ट आहे. आणि आमचा आजपर्यंत समालोचकांचा सत्कार झाले, बऱ्याच ठिकाणी झाले, असे नाही का सत्कार, पण हा जो सत्कार झालाय ना, हा जो गुणगौरव, हा म्हणजे मी आल्यानंतर आश्चर्यचकित झालो आणि म्हणजे भारावून गेलोय की एवढा मोठा गुण गौरव आणि एवढा सत्कार अजूनपर्यंत तरी माझा कुठे झालेला नाही एक अध्यक्ष म्हणून. आणि आज एवढा मोठा सन्मान या खिडूकपाड्याच्या स्पर्धेमध्ये त्यांनी केला आहे. खूप आनंद वाटलाय आणि जबरदस्त असं हे नियोजन, आयोजन, स्पर्धा आणि अण्णा म्हटल्यानंतर प्रश्नच नाहीये.
या स- समालोचक म्हणून नेहमी आहे ना दुसऱ्याच्याच विषयी आपल्याला बोलावं लागतं, कोणीतरी आपल्या विषयी बोलतं, किती आनंद होतो, काय वाटतं वेगळे पण?
नाही, खरोखरच अं, मी सर्वप्रथम अण्णांचं आभार व्यक्त करेन, कारण अं, अण्णांचा हा प्रेमच तसा आहे. कारण अं, मी मगाशी म- देखील म्हटलं की क्रिकेटला धर्म मानणारे व्यक्ती आहेत आणि आज त्यांनी फोर्टी प्लस साठी ही सेवा दिलेली आहे, काही शुल्क नाही आहे. पण अं, आज जो अं, किरणनी देखील सांगितलं की आमचे सन्मान होतातच, पण आज जो अण्णाने आमचा इथे सन्मान केला, विशेष सन्मान केला आणि त्यांनी सांगितलं त्यांच्या ह्याच्यामध्ये की जेव्हा आम्ही एखाद्या स्टेजवरती गेल्यानंतर जे समालोचक आपली वाहवा करतात किंवा आपल्याबद्दल ते बोलतात, तर त्या पलीकडचा आज जो आमचा त्यांनी सन्मान केला त्याबद्दल खरोखर अण्णांचा आभार व्यक्त करतो. कारण अण्णांचा प्रत्येक कार्यक्रम आम्ही हँडल करतो. कारण तुम्ही सांगितलं दत्त जयंती, बर- बरेच कार्यक्रम अण्णांचं इन्व्हिटेशन आल्यानंतर आम्हाला यावंच लागतं, कारण अण्णांचा प्रेमच तसा आहे. आणि पु- संपूर्ण साई मित्र मंडळ स्पोर्ट, दादा भोईर असतील आपले, उमेश भोईर, आमचे सगळी अ, मंडळी ज्यांचे फोन आले की तुमचा सन्मान आहे, तर अण्णा खरोखर आमच्या हा माझा सन्मान नसून हा आमच्या रायगड समालोचक असोसिएशनचा पूर्ण सन्मान आहे, पनवेल समालोचक असोसिएशनचा. कारण पनवेल आणि रायगड हे वेगळे नाही आहेत, हे एकत्रच आहेत. फक्त भाग अ, जरी असले परंतु आम्ही एकत्र राहून ही सगळी कामं करतो. कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा एक मूल मंत्र नक्कीच आमच्यामध्ये आहे. आणि या- यापुढे अण्णा खरोखरच आम्ही तुम्हाला शब्द देतो की अजून आपले समालोचक पुढे कसे जातील याकडे आम्ही नक्कीच लक्ष देऊ.
चार चेंडू आणि बारा धावा.
अ, जाता जाता ही सगळे आज आपल्या शब्दाखातर आलेली समालोचक मंडळी असतील, खेळाडू मंडळी असतील, त्यांना शुभेच्छा देताना आणि आपल्या सोबत ज्यांनी या सगळ्यामध्ये परिश्रम घेतले त्यांच्याविषयी दोन शब्दात काय बोला?
मी पहिलाही तुम्हाला बोलतो, त्यांच्याविषयी बोलत एवढं कारण तेच खरे राजे आहेत. कारण की आता दादा भोईर झाला, एवढं मेहनत करतो, तसे आमची गावची पूर्ण टीम झाली, मग सर्व उमेश भोईर झाले, निलेश भोईर झाले, प्रभाकर उलवेकर झाले, देवदास भोईर, मग पूर्ण आमचं सुरेश भोईर आमचं चांगला मार्गदर्शन असतं त्यांचं आम्हाला. म्हणजे आता पूर्ण गावची कुठलाही काम पूर्ण लोकांच्या शिवाय काम कुठलं कार्य होत नाही.
इथे पक्षपेक्षा पाहिले जात नाही.
नाही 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 पक्ष हा राजकारण नाही. राजकारण असं तर आमच्या सरांना मी बोलवलं नसते, <laughs> कारण की आवड मोठे अधिकारी ते येतात तर काहीतरी आपलं एक अं, प्रेम लोभ आहे बघून आले ते, काही राजकारण बघून नाही आले ते. तर अं, तो उद्देशच नाही आमचा उद्देश. आता म्हणा जे लोक मान देतात तो ते मान दिल्यासारखंच आपण राहायला पाहिजे. आपण एक बोलतो एक आणि करतो एक, ते जमणार नाही ना. म्हणून मी माझ्या पूर्ण टीमला, माझ्या पूर्ण लोकांना खरं सांगतो की तुमच्या पायीच आम्ही करू शकतो, तुमचा साथ आम्हाला असं राहू राहू द्या, मग आम्ही असं कार्य करू.
अ, तर अ, हे अतिशय वेगळं आयोजन या ठिकाणी प्रभूअण्णा भोईर किंवा त्यांच्या संपूर्ण सर्व सहकार्याने केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं त्याविषयीची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचं सागर राजे, Prabhat Parv News करता खिडूकपाडा. धन्यवाद.